हॅलो गाईज, संध्या आणि मी निघालो खेळ पैठणीचा कल्याणला हिंगोली गावामध्ये. काय त्याचं ना, ऋत्विक गोंधळे ना, काहीतरी गोंधळे आडनाव आहे, त्यांच्या घरी चाललो आहे कल्याणला आम्ही. सो तिथे गेल्यानंतर आम्ही काय काय खेळ घेणार आहोत, किती महिला आल्यात आपण बघूया. सर्व अचानक ठरले, कालच ठरले. बघूया आता जाऊन तिकडे गेल्यानंतर काय. चला पुढे. हॅलो गाईस, आता निघालो आम्ही शोसाठी, तर रेडी आहोत. मी माझ्या घराच्या खाली आहे, इथून आम्ही निघतो. हॅलो गाईस, तर आता आम्ही आलो स्टेशनला. स्टेशनला आता तिकीट काढून आम्ही जाऊ टिटवाळ्याला. आणि टिटवाळ्यावरनं हिंगोली गाव आहे कुठेतरी, तर ते आम्हाला न्यायला येणार आहे, तिथे जाऊ.
3 वाजून 35 मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर अपेक्षित आहे.
ठाणा स्टेशनला पोहोचलेलो आहे आम्ही. आणि गर्दी बघा, गर्दी गर्दी.
12139 down Mumbai Nagpur
पण आमच्या ट्रेनला गर्दी नाही आहे, पण दुसऱ्या ट्रेनला गर्दी आहे भरपूर.
35 मिनट पर प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आने की संभावना है.
संडे आहे आणि गणपती आहे, उद्यापासून गौरी आहेत, तर लोकांची गर्दी असणार.
12139 डाउन मुंबई नागपुर सेवाग्राम सुपरफास्ट एक्सप्रेस is एक्सपेक्टेड.
तर चला पुढे आपण बघूया. आपल्या जागेवर पोहोचल्यानंतर अजून तुम्हाला दाखवते. चला, मोहिली गावामध्ये चाललो आहे. सॉरी, मी मग वाव, ॲपल बघ, मस्त ॲपल आहे और आणि छोटं आहे हमारी मुंह पर. इथे मच्छी विकत आहे. मोहिली गावामध्ये जाण्यासाठी आम्ही निघालो स्टेशनवरनं, पण सगळ्या रस्त्याला मच्छीच मच्छी, मच्छीच मच्छी. ॲपल खूप भारी होती. बघू शकता, मस्त हिरवं हिरवं, पूर्ण हिरवळच आहे इथे. खूपच छान आहे वातावरण, एकदम थंड आहे, खूप छान आहे. गाव पण छानच असते. आलो हिंगोली गावामध्ये. मोहिली गाव हिला मी हिंगोलीच बोलते, सॉरी. मोहिली गावामध्ये आलो आम्ही आता. एंट्री चालले, मस्त हिरवळ आहे, एवढं भारी वाटते ना, एक नंबर वाव, एक नंबर गाव आहे, एक नंबर छान आहे, खूपच सुंदर आहे, अप्रतिम. माय गुडनेस, वाव, बघा ना किती भारी. संध्या, याच्यात व्हिडिओ काढायला पाहिजे याच्यात, हे शेतामध्ये.
गाना की चालू उनकी है.
खूपच सुंदर गाव आहे, खरंच अप्रतिम गाव आहे हे मोहिली गाव, खूप सुंदर आहे आणि आनंद वाटतो खरंच इथे.
एक नंबर गाव आहे, खूपच सुंदर गाव आहे. आम्ही आलो आणि आमच्या स्वागतासाठी बघा किती जण आलेत. खरंच खूप बरं वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. हाय. बघा, एवढा मोठा माणूस माझ्या स्वागताला आहे. खरंच क्यूट आहे. खरंच खरंच खूप आनंद वाटला तुम्हाला भेटून. आणि एवढं सुंदर गाव आहे, आतमध्ये येताना एवढं प्रसन्न वाटत होतं ना, खूप छान वाटत होतं. संध्या, कसं वाटतंय? हा, किती जण आलेत. खरंच खूप बरं वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. हाय. बघा, एवढा मोठा माणूस माझ्या स्वागताला आहे. खरंच क्यूट आहे. खरंच खरंच खूप आनंद वाटला तुम्हाला भेटून. आणि एवढं सुंदर गाव आहे, आतमध्ये येताना एवढं प्रसन्न वाटत होतं ना, खूप छान वाटत होतं. संध्या, कसं वाटतंय?
मस्त, भारी.
ही झाडं वगैरे. हिला बोलली चल शेतात, बोलते हा चल लगेच. चला. खरंच बघा किती जण जमल्यात. खूप जण जमल्यात आमच्या स्वागतासाठी. खरंच खूप आनंद वाटतोय, खरंच खूप मज्जा वाटते. हाय बोला सगळ्यांनी. मज्जा करणार ना? खेळ खेळणार ना? मुलांनी पण खेळायचं हा. हा, लगेच पळू नका. खरंच खूप सुंदर असं डेकोरेशन आहे, बघू शकता. एक नंबर हिमालय गेले वाटतं. काल पण आम्ही तिकडे गेलेलो, तिथे पण सोन्याची लंका आणि बापरे, बद्रीनाथ केदारनाथ बनवलंय. बघा किती सुंदर आहे. खूप छान बनवले. कोणी बनवलंय? हा का? <laughs> खूप मस्त मस्त, एक नंबर वाटतंय खरंच.
तर तुझं काय म्हणणं?
नमस्कार फ्रेंड, आम्ही आता आलो आहे घनसोलीला. शो संपला आणि आता जस्ट आम्ही उतरलो. आता घरी जाऊ, खूप थकलो आहे. आता घरी गेल्यानंतर घरची कामं. सो बाय बाय फ्रेंड्स. नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट कराल तेव्हाच मला कळेल की तुमच्या तुमच्या भावना, तुमचे प्रश्न माझ्यापर्यंत पोचतील. तर धन्यवाद. आणि संध्या वैतीच्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर माझा ब्लॉग येणार आहे माझ्या आजच्या कार्यक्रमाचा. तर सगळ्यांनी तिच्याही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कमेंट्स नक्की करा. धन्यवाद.
तर गाईस, आता आम्ही घनसोली स्टेशनवर आता आलेलो आहोत. तर आपला आजचा ब्लॉग मी आता इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि ताई, तुम्हाला बोलायचं आहे का?
तर माझा जो आजचा जो कार्यक्रम होता मोहली गाव ना, हां, मोहली गावामध्ये. सो त्याच्या तिथे जेवढे खेळ घेतले, जेवढे लोकांनी एन्जॉय केलं, आमचं स्वागत केलं, अक्षरशः डोळे भरून आले. इतकं छान स्वागत केलं सगळ्यांनी, इतकं चांगलं प्रेम दिलं ना, खरंच सांगते तुम्हाला. तुम्हाला जर माझा सगळा हा कार्यक्रम बघायचा असेल तर संध्या वैतीच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट्स नक्की करा. कमेंट्स करा तेव्हाच आम्हाला कळेल की आमच्या चुका किंवा आम्हाला अजून काय बदलायला पाहिजे किंवा कसं काय हे तुम्ही सांगाल. सो लवकर जाऊन संध्या वैतीच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.
तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
आता मी घरी आले. सो सगळा आजचा कार्यक्रम खूप छान झाला. तुम्ही नक्कीच माझा ब्लॉग पण बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खरंच मन भरून आलं एकदम.
<laughs>